JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुणे शहरातील दिवसेंदिवस वाढणारी गुन्हेगारी चिंतेचा विषय बनली आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत. भररस्त्यात होणारे हल्ले आणि खुनाच्या घटना सातत्यानं घडतायत. अशीच एक घटना पुण्यातील दत्तवाडी परिसरात घडली आहे. सात ते आठ जणांच्या टोळक्याने एका तरुणाचा सिनेस्टाईल पाट पद्धतीनं पाठलाग करून त्याच्यावर कोयत्यानं वार केलाय. या घटनेमध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील दत्तवाडी परिसरातील एका रस्त्यावर भर रस्त्यात सात ते आठ जणांचे टोळके एका तरुणाच्या मागे कोयता आणि इतर धारदार हत्यारे घेऊन धावत होते. टोळक्यापासून वाचण्यासाठी तरुणानं जीवाच्या आकांतानं धावत होता, मात्र रस्त्यावर त्याचा तोल गेला आणि खाली कोसळला. इतक्यात त्याच्या पाठीमागून हातात कोयता घेऊन आलेल्या एकानं त्याच्यावर वार केला. त्यानंतर इतरांनीही त्या तरुणावर कोयत्यानं हल्ला केला. ही संपूर्ण घटना त्या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. या हल्ल्यात तरुण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील एका रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याचं पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात समोर आलंय. दत्तवाडी पोलीस स्टेशनमध्ये घटनेची नोंद करण्यात आली असून पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.